एक 5-6 महिन्यापूर्वी मी ह्या शाळेला भेट दिली होती. विषय असा होता की बाहेरून भरपूर बंदोबस्त आला होता आणि त्यांची राहण्याची व्यवस्था करायची होती. आणि रावसाहेब मालकांना मी म्हटलं की असं असं आम्हाला अडचण आहे, तर ते म्हटले काय नाही, आपली शाळा बघा म्हणे, आपल्या शाळेमध्ये सर्व सुविधा आहे. मग त्यांनी इथं आणलं मला, पूर्ण शाळा बघितली. त्यावेळेसची शाळा आणि आता मी ओळखलीच नाही तुमची शाळा, एवढा म्हणजे आमूलाग्र असा बदल झालेला आहे. हा बदल केव्हा होतो? हा बदल तेव्हाच होतो जेव्हा मुख्य पदावर जो व्यक्ती बसलेला आहे त्याची इच्छाशक्ती असेल तेव्हाच होतो बदल. नाहीतर मुख्य पदावर बसला आणि त्याची इच्छाशक्तीच नाही, तशी शाळा राहिली असती. परंतु रावसाहेब मालक जे आहेत त्यांची सतत धडपड असते की ज्या पदावरती आपण आहेत किंवा ज्या ठिकाणी आपण आहेत तिथं चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि आता पाहतोय तर ग्राउंड पण चांगलं केलेलं आहे, शाळेला प्लास्टर वगैरे केलेलं आहे, रंगरंगोटी केलेली आहे, त्याचप्रमाणे आधुनिक प्रयोगशाळा आहे, ग्रंथालय आहे आणि बाहेर जे मॉडेल दिसतंय तशा पद्धतीची शाळा बनवायचा त्यांचा मानस असावा आणि त्या पद्धतीनं त्यांचे म्हणजे प्रवास चालू आहे. CCTV कॅमेरे पण आहेत आणि सगळ्या सोयीने अशी युक्त अशी शाळा आहे. म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना चांगल्या शिक्षण संस्थेसारख्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात अशा पद्धतीचं या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं आहे. तर या शाळेच्या सर्व स्टाफचं सुद्धा करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण एकट्याच्या मनात असून जमत नाही, तर सर्वांची इच्छाशक्ती म्हणजे टीममध्ये जे काम करणारे आहेत त्या सर्वांची इच्छाशक्ती असली पाहिजे. मग तो क्रिकेटचा सामना असेल, खेळाचा सामना असेल, सर्वांचा त्यात थोडा थोडा हातभार असतो. तसंच या शाळेच्या सुधारणेमध्ये सुद्धा येथील शिक्षक आणि शिक्षकेतर स्टाफ जो आहे त्यांचा सुद्धा मोलाचा सहभाग दिसतोय. आणि मालकांनी मला सांगितलं की आमच्या शाळेमध्ये बरेच विद्यार्थी हे चांगल्या पदावर आहेत, अधिकारी पण आहेत. आणि खरोखरच ज्या ठिकाणी संचालक मंडळ एवढं म्हणजे शिस्तप्रिय आणि जागरूक असेल त्या शाळेतले विद्यार्थी नक्कीच चांगल्या पदावर जाणार आणि तुमच्यातून सुद्धा बरेच जण याच्यामध्ये अधिकारी मला दिसत आहेत, भविष्यामध्ये ते होतील पण, आणि त्यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा पण आहेत. आता विषय आहे आरोग्य तपासणीचा. आरोग्य तपासणी आपण पाहतोय की आजकाल म्हणजे खूप वेगवेगळे आजार होत आहेत. अगोदर म्हणायचे की हार्ट अटॅक हा फक्त 60 वर्षाच्या नंतरच होतो, शुगर ही 60 वर्षाच्या नंतरच होते, परंतु आता तशी परिस्थिती राहिली नाही. त्याला बरीच कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मैदानी खेळ बंद झालेले आहेत. मोबाईलमध्येच गेम खेळून परेशान आहेत, मोबाईलमधलेच ते कार्टून गेम खेळतात आणि आपण नुसतं बघत बसतोय, असं झालंय. तर विद्यार्थ्यांनी मैदाना खेळाकडे लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी तुमच्या शाळेमध्ये ग्राउंड पण भरपूर आहे, कबड्डी, खो खो, त्याचप्रमाणे धावणे, असे वेगवेगळे मैदानी खेळ जे आहेत ते खेळ खेळल्यानंतर नक्कीच तुमची शारीरिक क्षमता चांगली होणार आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपले खानपान याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. म्हणजे अगोदर पाहतो आपण सर्व पौष्टिक भेटायचं आपल्याला, आपल्या शेतामध्ये रासायनिक खतं नसायचे, त्याच्यावर औषधं फवारणी नसायची आणि आपल्या शेतातलं धान्य आपण खायचो आणि ते डाळी वगैरे ह्या सगळा संतुलित आहार ऑटोमॅटिकच आपल्या घरी आपल्याला मिळत होता. परंतु आता सर्व संकरित झालेलं आहे. बियाणं संकरित, उत्पादनं संकरित, त्याला एक फवारणी नाही केलं तर पूर्ण पीक वाया जाते अशी परिस्थिती आहे. म्हणजे काही काही पिकाला तर लावल्यापासून म्हणजे उगवल्यापासून तर काढेपर्यंत एक 5-5 7-7 फवारण्या कराव्या लागतात. ह्या सगळ्या पद्धत त्यामुळे पण काय होतंय, बरेच रासायनिक पदार्थ आपल्या शरीरामध्ये जात आहेत आणि त्याच्यामुळं सुद्धा आपल्या शरीराची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती कमी होते. आता तुमच्या शालेय विद्यार्थ्यांमध्ये प्रार्थना चालू असताना एक दोघांना चक्कर येणे हे त्याचंच कारण आहे. आणि हे शिबिर जे आयोजित केलेलं आहे खरोखरच हा स्तुत्य उपक्रम आहे. आपण काय करतो, 60, 40, 50च्या नंतर आरोग्य तपासणी करतो, परंतु लहानपणापासूनच, लहानपणीसुद्धा बऱ्याच जणांना काय काय आजार असतील तर ते माहीत होण्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. हिमोग्लोबिन आपल्या शरीरातला महत्त्वाचा घटक आहे. हिमोग्लोबिनचं काम काय आहे की एनर्जी, म्हणजे जे अन्नपदार्थ आपण खातो आणि पचल्यानंतर ते एनर्जी प्रत्येक पेशीला पोचवायचं काम हिमोग्लोबिन करत असतं. आणि तेच जर कमी असेल तर थकवा येणे, चक्कर येणे आणि कोणत्याही कामामध्ये उत्साह न वाटणे असे त्याच्यामध्ये होत आहे. तर हिमोग्लोबिन चेक केल्यामुळं तुमच्या शरीरामध्ये म्हणजे किती प्रमाण आहे हे लक्षात येणार आहे. आणि ते वाढवण्यासाठी मग काजी सर इथं तुम्हाला म्हणजे सांगतीलच, उपचार, गोळ्या औषधं देतील किंवा खाण्यामध्ये कोणते पदार्थ वापरायचे हे सुद्धा सांगतील. आणि भगवंत ब्लड बँक सेंटर जे आहे तर त्यांचंसुद्धा करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण एवढ्या विद्यार्थ्यांची मोफत ते तपासणी करणार आहेत. आमचे शशिकांत जगदाळे आमचे मित्रच आहेत, त्यांनी मला फोन केला होता की आपल्या तुम्ही कार्यक्रमाला यावं असं म्हटले होते, तर ते पण येणार होते, पण काही महत्त्वाच्या कामामुळे ते आलेले नाहीत. तर त्यांनी हे मोफत तपासणी शिबिर आयोजित केल्याबद्दल ते नसताना देखील त्यांचा आपण आभार व्यक्त करू. आणि काजी सर आणि त्यांची पूर्ण टीम आहे आणि तुमच्या सर्वांना आता तपासणी होईलच. तर रावसाहेबांनी सांगितलं मगाशी की शाळेमध्ये लसीकरण असलं की आम्ही शाळेला येत नव्हतो, परंतु तुमचं चित्र वेगळं दिसतं. विद्यार्थ्यांवर तुम्ही असे संस्कार केलेले आहेत, असं शिक्षण केलेलं आहे की तपासणी आहे म्हणल्यावर उलट नटून थटून आणि जास्त संख्येनं विद्यार्थी आलेत. <laughs> आणि अगोदर लसीकरण असायचं, एकदा सुई टोचली की 5 दिवस असा दंड, म्हणजे हनुमानासारखा दंड व्हायचा, <laughs> म्हणजे सुजायचं ते टीटीचं इंजेक्शन वगैरे आपण सर्वांनी घेतलेलंच आहेत. तर ठीक आहे, चांगला उपक्रम आहे. तुमच्या या उपक्रमाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी नवमहाराष्ट्र विद्या विकास मंडळाच्या वतीने प्राथमिक विद्यामंदिर, बालक मंदिर, न्यू हायस्कूल या शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थिन्यांचं रक्तगट तपासणी आणि हिमोग्लोबिन तपासणी असं शिबिर या ठिकाणी 3 दिवसाचं आयोजित करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये पूर्ण सगळे विद्यार्थी यांचं रक्तगट आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण त्यांच्या शरीरात किती आहे याबाबतची तपासणी भगवान ब्लड बँक यांच्या वतीने मोफत या ठिकाणी शिबिर या ठिकाणी आज घेण्यात आलेलं आहे. की शाळेचं जे एक ध्येय होतं की विद्यार्थ्यांसाठी आरोग्य चांगलं राहावं, त्यांच्यातल्या कमतरता कळाव्यात आणि लवकरात लवकर त्यांच्यावर उपचार होऊन त्या बाबतीत पूर्णतः त्यांना सक्षम पिढी बनवण्यासाठी एक नियोजन केलं होतं. त्याप्रमाणे ह्या महिन्यात आपण या ठिकाणी तपासणी शिबिर ब्लड आणि ह्याची घेतोय. त्याच्यानंतर दाताची आणि डोळ्याचे पण तपासणीचे शिबिर आपण या ठिकाणी आयोजित करणार आहे.